लहान तांडा नागरिकांचा संताप, रस्त्याच्या वाईट स्थितीवर बहिष्काराची हाक. भोकर मतदारसंघातील माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या मतदारसंघातच अर्धापूर तालुक्यातील लहान तांडा येथील नागरिकांना वर्षानुवर्षे खड्डेमय आणि चिखलमय रस्त्याचा सामना करावा लागत आहे. पावसाळ्यात तर परिस्थिती इतकी बिकट होते की शाळकरी मुलांना चिखलातून वाट काढत शाळेत पोहोचावे लागते. स्थानिक नागरिकांनी रोडवरील पाण्याच्या खड्ड्यात बसून मुख्यमंत्री आणि आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्याकडे रस्ता दुरुस्तीची मागणी केली आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी निवडणुकीपूर्वी तब्बल 2 कोटी 89 लाखांच्या रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन केले होते. मात्र गुत्तेदारांनी थातुरमातुर काम करून बिले उचलल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गावाची ओळख स्मार्ट ग्रामपंचायत अशी असली तरी प्रत्यक्षात मेन रोडपासून तांडापर्यंतचा रस्ता शेकडो वर्षांपासून कच्चाच आहे. पावसाळ्यात गाड्या स्लिप होऊन अपघात होत आहेत, तर अनेकांना हातपाय दुखापत झाल्याच्या घटना घडल्या आहेत. गावातील वीज व्यवस्थाही निकृष्ट स्थितीत आहे. ग्रामस्थांचा इशारा स्पष्ट आहे, जोपर्यंत तांड्याचा रस्ता दुरुस्त होणार नाही, तोपर्यंत येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालू.
राठोड, लहान तांडाहून रहिवासी आहो. आमच्या आजोबापासून किंवा आजोबा आधीपासून आमच्या तांडाचा काय रस्ता झाला नाही. तो मग त्याच्यासाठी खड्ड्यात बसलेला आहे.
आणि कशामुळे बसल्या, काय मागणी करणार आहात?
आम्ही अशोकराव चव्हाण व त्याची मुलगी श्रीजा चव्हाण, त्याची मागणी आम्हाला की एवढा रस्ता करून द्यावा. हां. श्रीजाताई किंवा अशोकराव चव्हाण आले ते आमच्या गावाला, पाटी लावली, सगळं लावलं, आतापर्यंत काय बघले नाही आम्हाला आमच्याकडं. अशी आमची मागणी आहे की श्रीजाताई चव्हाण व अशोकराव चव्हाण आम्हाला रस्ता करून द्यावा, हेच मागणी आहे आमची.
तर आता हे मागणी आहे, नाही झाल्यास काय करणार तुम्ही आता?
आम्ही काहीतरी आंदोलन करेल, काहीतरी करेल आमच्या परीनं आता पुढे आंदोलन करेल किंवा आम्ही पंचायत समितीला बहिष्कार टाकू, काहीतरी करू आमच्या हिशोबाने पुढे. आमचे लेकर जातात, येतात, पडतात, लढतात, पडतात, लढतात. काय जबाबदारी त्याची? कोठी पडलं, राहिलं, मोडलं हात पाय काही, त्याची जबाबदारी कोण घेणार, काय नाही. त्याला सरबस्ती देणार, अशी आमची एक मागणी आहे.
रस्ता झालाच पाहिजे. अशोक चव्हाण रस्ता झालाच पाहिजे. अशोक चव्हाण रस्ता झालाच पाहिजे. जय श्रीया ताई, त्या रस्ता झालाच पाहिजे. लहान तांड्यातला रस्ता झालाच पाहिजे.
हात ऊपर करा. टोंगळ्याच्या काढा.
जेव्हापासून या दोन्ही तंड्याची निर्मिती झालेली आहे तेव्हापासून हा रस्ता झालेला नाही. मध्यंतरी काळामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणचा मतदारसंघ असून कित्येक वेळा त्यानं उद्घाटन करून गेले असताना बी रस्ता तयार झालेला नाही. ग्रामपंचायतीकडे जर आम्ही दखल दिली तर ग्रामपंचायत घेत नाही. स्मार्ट ग्रामपंचायत असून आमची तरी पण सरपंच असो, कोणी असो, तहसीलदार असो की कोणताही राजकारणी माणूस असो, आमच्याकडे लक्ष बिलकुल देत नाहीत. लहान लहान लेकरं ये जा करतात या रस्त्यानं, तरी पण ते काही आमच्याकडे लक्ष देत नाहीत. प्रॉब्लेम चालू जात ना पिढी न पिढीपासून आमची तसली. लहान लेकरं आहेत येणारे, दवाखान्यातले काय माणसं, म्हातारे माणसं, चिखल पाण्यामध्ये हाच प्रॉब्लेम आमचा पिढी न पिढी आहे. 2 कोटी 89 लाखाचं माननीय अशोकराव चव्हाण साहेबानं आमदारकीच्या वेळेस भूमिपूजन करून गेलेले आहेत, तरी पण आमच्याकडे बघत नाही. आम्ही जर जाब विचारला तर ते म्हणतात की जलसंपदा विभागवाले, कॅनलवाले आम्हाला परमिट देत नाही. पण परमिट देत नाही तर मग अशोकराव चव्हाण साहेबाचे जे कार्यकर्ते आहेत, शामराव पाटील तिडके, अमराबादकर, टेकाळे, मग यांच्याकडे यांच्या कॅनलला रस्ता कसा होतो, त्यांना परमिट कुठून भेटते? हा मुद्दा आम्ही कित्येक वेळेस विचारला, तरी पण ते आम्हाला का असं सफिशियंट उत्तर काही देत नाहीत.
आता काय मागणी आहे भाऊ? नाही तुम्ही आंदोलन केलं खड्ड्यात बसून.
मागणी काय, आता तेच चालू आहे आमचं. आता इतके मोठे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असताना, आता BJPमध्ये असताना तरी पण आमचा रस्ता होत नाही, मग याच्यात अर्थ काय? आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आम्ही कोणत्याच राजकारणी लोकांना तर गावात आम्ही येऊ देणारच नाही. पण आम्ही सरळ सरळ समजा ते बहिष्कार त्याच्यावर टाकणार आहोत इलेक्शनवर, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो.
आता आमदाराकडे काय मागणी करणार बरं?
आता आमदाराकडे किती एक मागणी करायची? आता आमचा लाईटचा प्रश्न आहे, कित्येक दिवसापासून तसं चालू आहे, पूर्ण पोल काढलेले आहेत. प्रश्न आमचा होता, म्हणजे आमच्या प्रश्नावर गाववाल्यानं पोळी भाजली. आज गावात 24 तास लाईट असते, आज आम्हाला नाही. आता श्रीजयाताईला सांगितलं, आम्ही निवेदन दिलं, चव्हाण साहेबाला दिलं, तरी आमच्याकडे बघत नाहीत. कोणता इंजिनियर बघत नाही ना कोणता आमदार बघत नाही ना कोणता खासदार बघत नाही.
तहसीलदार पण बघत नाही. असं कित्येक वेळेस चालणार? आणि विशेष करून पिढीने पिढी आम्ही चव्हाण साहेबाच्या सोबत असताना आणि त्याच्या मतदारसंघामध्ये असे प्रॉब्लेम असताना कुठपर्यंत सहन करायचं? याला काय अर्थ नाही. त्याच्यामुळे आम्ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये संपूर्ण गावाल्याच्या वतीनं मी सांगतो की आम्ही सरळ सरळ बहिष्कार टाकणार.